नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीचा जो कन्व्हर्जन राऊंड होणार आहे, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये OBC या प्रवर्गाची किती पदे भरल्या जाणार आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत शेअर करा. बघा मित्रांनो, पेन्सिलनं लिहिल्यामुळे थोडं अस्पष्ट दिसू शकते, तरी माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. बघा, ही जी सर्व पदे आहेत ही सर्व पदे जिल्हा परिषदमधील मराठी माध्यमाची आहेत. तर बघा, पहिली जिल्हा परिषद आहे जळगाव. जळगाव येथे 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद वाशिम येथे 1 पद रिक्त आहे. जिल्हा परिषद भंडारा प्रायमरी आणि सेकंडरी दोन्ही मिळून 6 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद गोंदिया येथे 1 पद रिक्त आहे. जिल्हा परिषद चंद्रपूर येथे 33 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नांदेड 64 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद हिंगोली 26 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद परभणी 26 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद जालना 33 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे 68 पदे रिक्त आहेत. त्याच्यानंतर जिल्हा परिषद नाशिक येथे 32 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद पुणे येथे 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद अहमदनगर येथे 1 पद रिक्त आहे. जिल्हा परिषद लातूर येथे 14 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद धाराशिव येथे 26 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सोलापूर येथे 7 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सातारा येथे 69 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रत्नागिरी 42 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे 70 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सातारा 69 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रत्नागिरी येथे 42 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे 70 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद कोल्हापूर येथे 69 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सांगली येथे 38 पदे रिक्त आहेत. मित्रांनो, याप्रमाणे जिल्हा परिषद मराठी माध्यम यामध्ये जवळपास 630 पदे हे रिक्त आहेत. मराठी माध्यम व्यतिरिक्त इतर माध्यमाचेही पदे यामध्ये वाढणार आहेत.
यानंतर मित्रांनो, आपण महानगरपालिका याविषयी माहिती घेणार आहोत. कोणत्या महानगरपालिकेमध्ये OBC प्रवर्गाचे किती पदे रिक्त आहेत आणि मराठी माध्यमाचे किती आहेत आणि इंग्रजी माध्यमाचे किती आहेत. यामध्ये काही महानगरपालिकेमध्ये मराठी माध्यमाची पदे रिक्त आहेत, काही महानगरपालिकेमध्ये इंग्रजी माध्यमाची पदे रिक्त आहेत, तर काही महानगरपालिकेमध्ये इंग्रजी व मराठी या दोन्ही माध्यमाचे पदे रिक्त आहेत. तर बघा, महानगरपालिका मुंबई येथे मराठी माध्यमाचे 11 पदे रिक्त आहेत. महानगरपालिका कल्याण डोंबिवली येथे 2 पदे रिक्त आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिका येथे 3 पदे रिक्त आहेत. त्यानंतर मुंबई सबर्बन येथे मराठी माध्यमाची 29 पदे रिक्त आहेत, तर इंग्लिश माध्यमाची 43 पदे रिक्त आहेत. यानंतर पुणे महानगरपालिका इंग्रजी माध्यमाची 11 पदे रिक्त आहेत. मराठी माध्यमाची पुणे महानगरपालिका येथे 29 पदे रिक्त आहेत. पिंपरी चिंचवड नगरपालिका येथे 5 पदे रिक्त आहेत. सांगली मिरज कुपवाड येथे 2 पदे रिक्त आहेत आणि ही मराठी माध्यमाची आहेत. कुठे? PCMC आणि सांगली मिरज कुपवाड येथे. आणि यानंतर नगर परिषद कराड येथे 1 पद रिक्त आहे. बघा मित्रांनो, जिल्हा परिषदमधील जी 630 पदं आहेत ही 630 पदे सर्वचे सर्व मराठी माध्यम 1 ते 8साठी आहेत आणि ही सर्व पदे OBC या प्रवर्गाची आहेत. त्यानंतर महानगरपालिकेतील ही जी पदे आहेत 81, ही पदे इंग्रजी व मराठी या दोन्ही माध्यमाची आहेत आणि नगर परिषद कराड येथेही एक पद रिक्त आहे. तर असं जिल्हा परिषद, महानगरपालिका व नगर परिषद या मिळून OBC प्रवर्गासाठी कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जवळपास 722 पदे रिक्त आहेत. किती पदे रिक्त आहेत? 722 पदे रिक्त. आणि याशिवाय उर्दू माध्यम, जिल्हा परिषद मराठी माध्यम आणि इतर काही माध्यमाची OBC प्रवर्गाची पदेही वाढणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, त्यामुळे एक वेळा लाईक अवश्य करा. धन्यवाद मित्रांनो.